H M V पीचा पहिला रुग्ण बंगळुरूमध्ये मिळून आल्यानं सरकार अलर्ट झालंय. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातही सतर्कता बाळगण्यात येत असून सर्व यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. रुग्णालयात दहा बेड्स तसेच ऑक्सिजनचा साठा, आपत्कालीन मेडिकल स्टोअर्स आणि ऑक्सिजन बेडची व्यवस्था करण्यात आली आहे. आरोग्य उपसंचालक कपिल आहेर यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. रुग्णांची संख्या वाढली तर स्वतंत्र कक्ष उभारण्यात येणार असल्याचं शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी स्पष्ट केलंय.
त्याला आपण आता नवीन व्हायरस म्हणणार नाही, कारण की हा जो ह्युमन मेटान्युमो व्हायरस आहे साधारणतः दोन हजार एक साली नेदरलँडमध्ये हा व्हायरस सापडला होता. पंचवीस वर्ष जुना व्हायरस आहे. याच्याबद्दल ज्या न्यूज आल्या होत्या की चायनामध्ये या व्हायरसचं प्रमाण खूप वाढलं आहे, रुग्ण वाढले आहेत, त्या याच्याप्रमाणे भारतामध्येही पाच रुग्ण या व्हायरसचे आपल्याला सापडले. तमिळनाडूमध्ये दोन, कर्नाटकमध्ये दोन आणि गुजरातमध्ये दोन. पण या व्हायरसचे जी लक्षणं आहेत ते बाकीच्या आपल्या व्हायरसप्रमाणेच आहेत. आपण आत्ताच कोविडची पण साथ मोठ्या प्रमाणात आपण अनुभवली आहे. त्याचप्रमाणे याचे लक्षणं आहेत की सर्दी, खोकला, घशामध्ये सूज या सगळ्या लक्षणं याच्यामध्ये दिसतात आणि पुढे जाऊन श्वसनाला त्रास वगैरे होऊ शकतो. पण हा व्हायरस बऱ्यापैकी स्टेबल आहे, त्याच्यामध्ये काही म्युटेशन नाहीत. जसं कोविड व्हायरसमध्ये आपण बघत होतो की दर चार पाच महिन्याने म्युटेशन होऊन वेगळी लक्षणं असलेली पेशंट आपल्याला मिळत होती, आणि या व्हायरसमध्ये तसे म्युटेशन नाही, स्थिर व्हायरस आहे. आणि याचे जे लक्षणं आहेत किंवा रुग्ण जे आढळत आहेत ते फार माइल्ड प्रकारात आहेत. सर्दी खोकल्यानंतर रुग्ण हे बरे होत आहेत, त्याच्यामुळे याला घाबरून जाण्यासारखं काही नाही आहे. आम्हाला स्टेटवरनं गाईडलाईन पण याच्याबद्दल दिले आहेत की आमचा जो काही सर्व्हिलन्स आहे की आमच्या पूर्ण कार्यक्षेत्रामध्ये जे सर्दी खोकल्याचे रुग्ण रिपोर्ट होत आहेत तर ते रिपोर्टिंग व्यवस्थितरित्या सगळ्या पी एस सी आर एचमधून होईल. त्याचं रिपोर्टिंग आम्ही दररोज राज्यस्तरावर देतो आहे. जर एखादं पॉकेट असं आढळतं आहे की जिथे सर्दी खोकल्याचे पेशंट आम्हाला जास्त मिळत आहेत, अशा पॉकेट्समध्ये आम्ही उपाययोजना करतो आहे. तिथे सर्वेक्षण फील्डमध्ये जाऊन करणार आहोत की अजून काही रुग्ण याच्यामध्ये आहेत का, तिथे साथ सदृश परिस्थिती वगैरे आहे का, आणि जर याच्यातले जर गंभीर रुग्ण जर सापडले तर त्यांचे आम्ही सॅम्पल्स हे एन I व्हीला टेस्टिंगला पाठवणार आहोत. पण आता घाबरून जाण्यासारखी काही परिस्थिती नाही आहे याच्याबद्दल. एवढ्या गाईडलाईन आमच्या आल्या आहेत आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं पण काल व्ही सी झाली, त्याच्यात पण सांगितलं गेलं आहे की आपल्याला आत्ता सगळा फोकस सर्व्हिलन्सवर ठेवायचा आहे. म्हणजे जे काही रुग्ण आढळत आहेत त्यांच्यावर आपल्याला देखरेख ठेवायची. अजून तरी त्याच्याबद्दल काही हे नाही. ट्रीटमेंट सेम आहे, बाकीचे जी सर्दी खोकल्याची जी ट्रीटमेंट आहे त्याचप्रमाणे आपण फक्त लक्षणांवर ट्रीटमेंट करणार आहोत. पॉकेट्स तर आता अद्यापपर्यंत सापडले नाही, कारण की जो ट्रेंड असतो साधारणतः डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये थंडीमुळे आपल्याकडे सर्दी खोकल्याचे जे पेशंट येतात तशीच संख्या आहे. म्हणजे मागच्या वर्षी जी होती तीच यावर्षी पण आहे. असं काही पॉकेट खूप आम्हाला असे काही आढळून आलेले नाही. आणि कक्षाच्या बाबतीत बोलायचं तर आमचा एक सात रोगासाठी प्रत्येक याला सिव्हिल हॉस्पिटलला एक कक्ष आम्ही नेहमी ठेवलेला असतो, पण या व्हायरससाठी असं वेगळा काही कक्ष वगैरे स्थापन आम्ही आत्तापर्यंत केलेला नाही.
तर नागरिकांना काय आवाहन कराल?
आम्ही आवाहन करू की या व्हायरसला घाबरून जाऊन पॅनिक होण्यासारखी कोणतीही सिच्युएशन नाही. ट्रीटेबल डिसीज आहे, म्हणजे आपण याला व्यवस्थित जर लवकरात लवकर जे काही आपण लक्षणं सांगितले, सर्दी, खोकला किंवा घसा दुखणे वगैरे, याच्यावर जर लवकरात लवकर ट्रीटमेंट घेतली तर पूर्णपणे बरा होणारा आजार आहे. लहान मुलांच्या बाबतीमध्ये हा व्हायरस जर बघितलं तर नेहमीप्रमाणे आपलं लहान मुलं किंवा एल्डरली पीपल जे आहेत साठ वर्षाच्या वरचे, त्यांच्यामध्ये इम्युनिटी थोडे कमी असते, म्हणून त्यांना हा संसर्ग फार लवकर होतो. आणि दुसरं म्हणजे जर लहान मुलांना कोणालाही हा संसर्ग संसर्ग झाला असेल तर त्यांनी घरी थांबणं, शाळेत जाऊ नये, त्यांनी पालकांनी पण ती काळजी घेतली पाहिजे आणि लवकरात लवकर योग्य डॉक्टरला दाखवून त्यांची ट्रीटमेंट करून घेणं. शाळेत न गेल्यामुळे इतर बालकांना पण त्याचा संसर्ग होणार नाही, एवढीच आपण काळजी घेणं गरजेचं आहे.
प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.